नाही, कुणाला धक्का नसतो. जेव्हा एखादं निविदा येतं, त्या निविदेमध्ये काय काय अटी आहे, काय काय शर्ती आहे, कोणी पॅरामीटर फॉलो केले, कोणी नाही केले, या संपूर्ण विषयाचं तांत्रिक तपासणी, प्राईज बीट जे काही झालं असेल, एकदा सुप्रीम कोर्टाच्या निकालात काय म्हटलं आहे, जे याचिकाकर्ते आहेत त्यांनी काय बाजू मांडली, सुप्रीम कोर्टाने काय निकालात दिलं, हे जरा तांत्रिक बाबी असल्यामुळे त्या निकालाला पूर्ण बघूनच बोलावं लागेल.
नवनीत राणांनी म्हटलं की
रस्ते नाही आहेत.
नाही, राज्यामध्ये सर्वच स्तरावरचे रस्ते बांधकाम मागच्या 10 वर्षात झाले आहेत. आज समृद्धी महामार्गापासून तर मोठे मोठे रस्ते आले आहेत. अमरावतीत बघा, काही रस्ते सुटले असतील जे VR आहे, व्हिलेज रोड्स आहे, काही पांदन रस्ते आहेत अजून सुटलेले आहेत. आम्ही यावर्षी आमच्या सरकारने पांदन रस्ते बांधकाम करणे, व्हिलेज टू व्हिलेज रस्ते जे मधात असतात ते काही झाले नाही आहेत, त्यावर लक्ष दिलेलं आहे. आता काही रस्ते राहून गेले असतील, त्यावर अशी घटना घडली असतील, ते दुर्दैवी आहे. अशा घटना पुन्हा होणार नाही याची दखल घेऊ.
खोडकेंनी म्हटलंय की रवी राणा सोबत असतील तर मग महायुती नाही.
रवी राणा म्हणतायत की आम्ही भाजपसोबत जाऊ.
Maharashtra तल्या सर्व निवडणुका, अमरावतीसहित सर्व निवडणुका महायुतीमध्येच आम्ही लढणार आहोत. आमचा महायुतीचाच विचार आहे. पण कुणी जर सहयोगी पक्षाने जर म्हटलं की आम्हाला वेगळं लढायचं आहे, तर आमची त्यांना ना नाही आहे. ज्या ठिकाणी महायुती होणार नाही त्या ठिकाणी आम्ही मैत्रीपूर्ण लढू. असा कुठलाही तेढ निर्माण होणार नाही महायुतीमध्ये. इतकं तृष्णा आम्ही लढणार नाही आणि त्यामुळं काही एकामेकावर खूप शब्दाचे वार करणार आहोत, खूप एकामेकावर टीका करणार असं नाही, पण 100% निवडणुका महायुतीत होणार अशी परिस्थिती होणार नाही. पण एखाद्या ठिकाणी जर समजा मैत्रीपूर्ण करायचं असेल तर मैत्रीपूर्ण करण्यासाठी आम्ही तसाही विचार करू.
टँकरनी पाणी पुरवठा केला जातो. कोट्यावधी रुपयाची योजना मेळघाटात सुरू झाल्या, मात्र प्रत्यक्षात पैसे मिळत नसल्याची ओरड जी आहे ते अधिकाऱ्यांनी केलेली आहे. तुम्ही कसं पाहता?
32 कोटी रुपयाची योजना सध्या 3 वर्षापासून ही अपूर्ण आहे. अजूनपर्यंत अनेक गावात पाणी गेलं नाही. आणि दुसरी बाजू अशी की तुम्ही म्हटलं होतं की एका महिन्यामध्ये सोलर प्लॅन्ट सुद्धा त्या ठिकाणी उभारले जाईल. अजूनही 2 महिने झाले, एकही त्या ठिकाणी सोलर प्लॅन्ट सुद्धा पोहोचला नाही. जे गाव आहे त्या गावात.
नाही, मी हे सांगितलं होतं की जे तिथे सौर ऊर्जेकरता 22 कोटी रुपये लागतात ते सँक्शन करण्याचे, ते आता मंजूर केले आहे आमच्या मुख्यमंत्री महोदयांनी. 22 कोटी रुपये तिथल्या नवीनीकरणाला लागणार आहे, ते मंजूर केलेलं आहे, त्याच्या निविदा होत आहे. आता राहिला प्रश्न पिण्याच्या पाण्याचा, तर मागच्या मंत्रिमंडळाच्या बैठकीमध्ये जे जे ठिकाणी पिण्याच्या पाण्याची योजना थांबली आहे त्या योजना पूर्ण करण्याकरता अजून सर्व निविदा जुन्या रद्द करून जे काही काम शिल्लक आहे त्या कामाकरता नवीन निविदा काढण्याचा आदेश आता जिल्हा परिषदच्या सीओंना आम्ही दिला आहे. जे कामं अपूर्ण आहे ते काम पूर्ण करण्याकरता जो निधी लागणार आहे ते राज्य सरकार देणार आहे आणि त्यामुळं त्याच्याकरता पुन्हा एकदा जे सुटलेलं काम आहे तेवढ्याकरता वेगळा निविदा काढून किंवा जुना कंत्राटदार जर काम करण्यास तयार असेल त्यांना देऊन त्या योजना आम्ही पूर्ण करणार आहोत.
आज अमरावतीमध्ये आमचे तीनही जिल्हाध्यक्ष श्री नितीन धांडे, श्री भिलावेकर, श्री रविराज देशमुख यांचा पदग्रहण समारंभ आज पार पडला. आज सकाळपासूनच Maharashtra मध्ये, देशामध्ये अहिल्यादेवी राजमाता लोकमाता अहिल्यादेवी होळकरांच्या जयंतीनिमित्त खूप कार्यक्रम पार पडले. आज अमरावतीमध्येही राजमाता अहिल्यादेवी होळकरांच्या जयंतीनिमित्त पारधी समाजाला 54 वस्त्यांना आयडेंटिफाय करणे, त्यांना रोजगारभिमुख करण्याकरता 3.5 कोटी रुपयाच्या विविध व्यावसायिक वस्तूचे वाटप त्या ठिकाणी झालं. या जिल्ह्यातल्या 800 अपंगांना साहित्य वाटप कार्यक्रमात झाला. आणि आता जेव्हा भारतीय जनता पार्टीच्या मेळाव्यामध्ये आलो तेव्हा कार्यकर्त्यांनी एक संकल्प केला आहे की भारतीय जनता पार्टी आणि महायुती ही जिल्ह्यामध्ये, महानगरपालिकेमध्ये आम्ही सोबत लढू आणि Maharashtra भारतीय जनता पार्टीच्या सूचना आहेत की सर्व निवडणुका महायुतीमध्ये लढायच्या आणि महायुतीने सर्व निवडणुका जिंकायच्या, असा भारतीय जनता पार्टीने विचार केला आहे आणि भारतीय जनता पार्टीने कार्यकर्त्यांना अशा सूचना दिल्या आहेत.
नवनीत राणा.
सर, सर्वोच्च न्यायालयाच्या निकाला.